श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जाऊ, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे भोगी. तुम्हाला ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या तुम्ही नक्कीच करणार आहे आणि तुम्हाला एक सेवा सांगितलेली आहे ती तुम्हाला आवर्जून 1 वाजेपर्यंत करायचीच आहे. ते म्हणजे तुम्हाला एक कणकेचा दिवा आपल्या उंबरठ्याजवळ म्हणजे आपल्या जवळ लावायचा आहे. नसेल तर मग दक्षिण बाजूला तुम्हाला आवर्जून एक दिवा लावायचा आहे. दोन्ही टाइम करसाल तरी चालेल. तुम्हाला माहिती आहे दिवा लावत असताना त्यामध्ये थोडे काळे तीळ आणि 2 लवंगा तुम्हाला टाकायचा आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून आज करायचाच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्या आपल्याला कुठला एक अध्याय वाचायचा आहे ते तुम्हाला सांगते. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जे पण ताई दादा आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे असेच नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील, म्हणजे त्याची माहिती तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. उद्या संक्रांत आहे. उद्या हा आपल्या आयुष्यातील खूप चांगला एक दिवस असतो, कारण मकर संक्रांत म्हटलं आणि भोगी हे जे 3 दिवस असतात, भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत, आपल्या आयुष्यातील संकटे दूर करण्यासाठी हा खूप महत्त्वाचा क्षण मानला जातो. आणि या दिवशी जे आपण सेवा करतो, पूजा करतो ते कधीच नाश होत नाहीत. उलट आपल्याला ते पुण्य करतो, जे आपण सेवा करतो ते आपल्याला सूर्योदय नक्कीच परत करत असतात. म्हणून हा उद्याचा दिवस खूप खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहिती आहे उद्या तुम्हाला कुठल्या सेवा करायच्या आहे. सर्वात अगोदर तुम्हाला ज्यांना पण नोकरी संबंधित काही प्रश्न असतील ना त्यांनी सूर्याला अर्घ द्यायचं विसरायचं नाही. ओम ऋणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आवर्जून ह्या सेवा करायच्या आहे. नंतर तुम्हाला सेवा आपल्या घरामध्ये करायची आहे आणि असा कुठला अध्याय वाचायचा आहे ते बघा. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे गुरुचरित्र ग्रंथ. गुरुचरित्राचं ग्रंथामध्ये एवढी शक्ती आहे ना की तुमच्या कुठल्याही इच्छा असो त्या नक्कीच पूर्ण होत असतात. कारण पाचवा वेद हा गुरुचरित्र ग्रंथाला मानला जात असतो आणि या पाचवा वेद हा खूप खूप महत्त्वाचा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे. खूप शक्ती आहे. आपल्या कुठल्याही इच्छा असो, मग तुमच्या त्या नोकरी संबंधित असो किंवा मग लेकरासंबंधित म्हणजेच मूलबाळ होण्यासंबंधित असो किंवा लग्नासंबंधित असो किंवा घरात पैसा राहत नाही, कशाही संबंधित असो, नक्कीच त्या पूर्ण होत असतात. फक्त महत्त्वाचं ते आहे ते म्हणजे जेव्हा तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ हा वाचाल तेव्हा तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने वाचायचा आहे की आमचं काम होणार. आता ग्रंथ हा कोण वाचेल उद्या? सर्वांनी वाचू शकता, त्याला वयाचं बंधन नाही. छोटे मोठे लहान स्त्री पुरुष कोणी पण ग्रंथ वाचू शकता. अर्थातच ज्यांना ज्या ताईंना मासिक धर्म आलेला असेल तेही सेवा करू शकत नाही, पण तुम्ही तुमची इच्छा जर प्रबळ आहे, तुम्हाला सेवा करायची आहे तर तुम्ही साईडला बसून तुमच्या घरातील एखादी व्यक्ती असेल ज्यांना वाचता येत असेल तुम्ही त्यांना वाचायला देऊ शकता की एवढा ग्रंथ आज वाचा, पण आवर्जून तुम्ही उद्या ग्रंथ वाचायचाच आहे. विनंती करून सांगते, तुम्ही एक वेळा वाचा पण पूर्ण विश्वासाने वाचा. नक्की तुम्ही कुठलंही काम म्हणा या वर्षामध्ये होणार म्हणजे होणारच, तुमची कुठलीही समस्या असो मग ती. तर बघा, ग्रंथ वाचत असताना तुम्हाला सर्वात अगोदर गुरुचरित्रातील 14वा अध्याय, 14वा अध्याय आणि एक 22वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. बघा, 14व्या अध्यायामध्ये तुमच्या घरातील सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि तुमचा दुःखाचा नाश होत असतो, म्हणून 14वा अध्याय वाचायचा असतो. आणि 22वा अध्याय जो मेन आहे, जो आपल्या आजच्या सेवेमध्ये सांगत आहे तुम्हाला की एक तो अध्याय वाचायचा, तो म्हणजे आहे 22वा अध्याय. 22वा अध्याय वाचल्यानं तुमच्या कुठल्याही इच्छा असो, कितीही कठीण इच्छा असो, तुम्ही 22वा अध्याय जर पूर्ण श्रद्धेने जर वाचला तर नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही एक वेळा ही सेवा करून बघा. बघा, जर तुम्हाला दोन्ही वाचायचे असेल तर नक्कीच तुम्ही दोन्ही सुद्धा वाचू शकता. दोन्ही वाचायचे दोन्ही वाचा, किंवा मग नाही वेळ तुमच्याकडे तर 22वा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुची सेवा करायला विसरायचं नाही. आपल्या गुरुची सेवा आवर्जून करायची आहे. स्वामी महाराजांचे 3 अध्याय आणि 11 माळी जप. नाही होत तर एक माळ जप केला तरी सुद्धा चालेल, पण सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. आणि हा, जेव्हा तुम्ही 22वा अध्याय वाचाल तेव्हा तुम्हाला संकल्प करायचा आहे. कारण आपण कुठलीही नवस किंवा मग इच्छापूर्तीसाठी कुठलीही सेवा करत असतो त्यावेळेस संकल्प हा करावाच लागतो. संकल्पाशिवाय कुठलीच सेवा पूर्ण होत नाही. म्हणून 22वा अध्याय वाचायच्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा तुम्हाला माहितीच आहे. तुम्हाला हातामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे, फूल, अक्षदा आणि हळदी कुंकू असं हातावर टाकून स्वतःचं नाव उच्चार करून गोत्र उच्चार करायचा आहे. तुम्हाला गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्राचा उच्चार करा, कारण ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांना काश्यप गोत्र म्हणायला चालत असतं. म्हणून तुम्ही काश्यप गोत्राचा उच्चार करा आणि तुमची काय इच्छा आहे ते मनोमन स्वामींना सांगा आणि नक्कीच तुमची काय इच्छा आहे ते स्वामी नक्कीच लवकर पूर्ण करतील. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्या तुम्ही जेव्हा स्वामींना नैवेद्य देसाल तेव्हा पांढरे तीळ ठेवायला विसरू नका. पांढरे तीळ आवर्जून ठेवायचे आहे, पूजेमध्ये ठेवा, नैवेद्यामध्ये ठेवा आणि तुम्हाला सेवा करायची आहे. आता उद्या आहे संक्रांत. तर ज्यांच्याकडून दर पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा होत नाही त्यांनी उद्या सत्यनारायणची पूजा करायची आहे, भगवान विष्णूची सेवा करायची आहे. आणि योगायोग बघा, उद्या एकादश सुद्धा आली आहे, म्हणजे भगवान विष्णूंचा दिवस आहे. म्हणून जेवढ्या जास्त होतील तेवढ्या जास्तीत जास्त तुम्हाला सेवा आवर्जून करायची आहे. म्हणजे भगवान विष्णूंचा दिवस सुद्धा आहे, मकर संक्रांत सुद्धा आहे. आणि मकर संक्रांतीला आपण सत्यनारायणची पूजा करत असतो, पण उद्या जर केली ना नक्कीच खरंच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी खरंच आपल्यावर खूप खूप प्रसन्न होतील आणि वर्षभर आपल्याला कशाचीच कमी पडणार नाही. धन धान्य सुख समृद्धी ऐश्वर सर्व घरामध्ये राहतील. कारण आपण उंबरठ्यावर ते 8 बोटं जे लावतो ना, तेव्हा अष्टलक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असतील. आणि नक्कीच ह्या सर्व सेवेने तुमचे जे काही स्वप्न असतील, जे काही तुमच्या इच्छा असतील नक्कीच पूर्ण हो. आणि हा महत्त्वाचं सांगते, तुम्हाला जर काही अनुभव आले असतील तर नक्की शेअर करा. आणि सर्वांसाठी आपल्या सर्व ताईदादांसाठी इच्छा नक्की नक्की बोलायची आहे. स्वामींना रोज विनंती करायची, आपल्या सर्व ताईदादांचे सर्व स्वप्न नक्कीच लवकर पूर्ण होऊ द्यायचे आहे. आणि सर्वांनी कमेंट करायला विसरायचं नाही. तर चला आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth.